आज आपण आलो आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. मित्र हो, आज कांद्याचं मार्केट पुन्हा एकदा 500 ते 700 रुपयेनं उतरलं आहे. काल 500-700नं उतरलं होतं, आज पुन्हा त्यात भर पडली आहे. त्यामुळं काल जो 6,000नं माल जाणार होता तो आज 5,000नं जात आहे. सरासरी कांद्याचं मार्केट हे 3.5 ते 4.5 या दरामध्ये चालत असून काही वक्कल 5,000 गेले आहेत, तर क्वचित एखादी वक्कल 5,500 गेली आहे. या ठिकाणी पांढऱ्या कांद्याला तर फक्त 500पासून ते 3,000 इतकाच रेट असून जुना कांदा तर आता येणं बंद झालं आहे. तर आता आपण पाहूया निलाव.
42, 43, 45, 43, 43, 43, 44, 44 रुपये, 44 रुपये. कोण मालक? 44, 44, 44 रुपये. माल 25, 25, 25. किती लोकल आहे? हा, 25, छे पकडे, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 28, 28.5, 29, 3000, 3000, 3000.
नमस्कार मामा.
नमस्कार.
कसा गेला हे कांदा?
44.
किती?
44.
44 का 46?
44.
44 रुपये. मला सांगा, तुमचं नाव सांगा बरं.
सुनील कदम.
मामा, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा की.
नाव सुनील कदम.
हां.
गाव पिंपळा.
हां.
तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
बर, तुमचं आज बऱ्यापैकी माल 4400ने गेलाय.
हां.
काल जवळजवळ हाच माल 4,500 5,500ने गेला होता.
गेला होता.
बर, एकूण किती एकर कांदा आहे?
5 एकर आहे.
5 एकर. आतापर्यंत किती विकला?
किती काल 70-75 विकलाय.
ते कसा गेला काल?
कालचा 5,000 न गेलता.
5,000. आज 600 रुपयाची घट झाली पुन्हा.
हां, घट झाली.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
बर, <clears throat> तुमचं जे कांदा आहे ते कुठल्या जातीचा आहे?
येलोरा.
येलोरा डबल पत्तीवाला आहे का?
हां.
बर, एकूण किती एकर आहे?
5 एकर.
बर, एकरी काय खर्च आहे तुमचा लागणीपासून ते काढणीपर्यंत?
लागणीपासून बाजारात काढणे सगळे सगळं जवळजवळ 80,000 रुपये खर्च येतो.
एक एकराला?
एक एकर.
बर, मला सांगा, तुम्ही ज्या वेळेला लागण करता, मग तुम्ही रोपाची लागण केली का डायरेक्ट पेरणी केली?
रोपाचे.
रोपं टाकून पुन्हा लागण केली.
त्या रोपं टाकणे, पुन्हा ते खुरपणी करणे.
बर, पहिल्यांदा खुरपलं का तणनाशक फवारलं?
नाही खुरपलं.
तणनाशकाचा वापर केला नाही?
नाही.
बर.
रोपाला.
आ?
रोपाला.
रोपाला?
तणनाशक नाही वापर केला.
नाही नाही, लागण केल्यानंतर.
लागण केलं कांद्याला एक तणनाशकचं केलं वापर.
एकदा तणनाशक फवारलं.
दोनदा खुरपणी.
दोनदा खुरपलं.
हा.
बर, मग या वर्षी तुमची लागण कुठल्या महिन्यात झालेली आहे?
बाजारपत गणपती बसतात टायमाला.
हे ऑगस्टमध्ये?
हा.
बर, मग त्यामुळं यावर्षी अतिवृष्टीचा काय तुमच्या म्हणजे कांद्यावर परिणाम?
जास्त पावसामुळे तर परिणाम झालाय ना.
हा, म्हणजे किती टक्के उत्पन्नात घट झाली?
निम्याला निम्याकडे झाले.
50%?
हो.
50% उत्पन्न घटलंय.
हो, 50-60% घट झाले.
बर.
एकरात 40 आणि 50 पिशव्या बी निघाले.
एकरी फक्त 40-50 पिशव्या. आता जवळजवळ 5 एकर तुमचा कांदा आहे.
कांदा.
मग यावर्षी किती उत्पन्न अपेक्षित आहे?
काय नाही झालं, निम्याला निम्म 200 पाकिट निघेल, 200-250 पाकिट.
हं?
200-250 पाकिट निघतील.
यावर्षी. हां हां, बर. कांद्यावर प्रामुख्यानं कुठले रोग येतात?
तुडतुडे, ही मावा.
बर.
पिळा.
बर बर बर.
असं.
मग त्यासाठी काय फवारणी घेतली आतापर्यंत?
काय काबरोटा, भीम, मेलोडी, इंट्राकॉल.
बरं, ह्या वर्षी काय कांद्याची शेती फायद्यात आहे का नाही मग?
तसं बराबरच व्हायला, खर्च बी जास्त आहे ना, उत्पन्न कमी आहे, भाव जास्त तर उत्पन्न जास्त.
मग यावर्षी बराबरी होते.
हो.
बर, लेवल होती काय? लेवल लागते.
लेवल लागते.
बर, म्हणजे तुम्ही दरवर्षी कांदा करता, गेल्या वर्षी केले होते का? गेल्या वर्षी काय परिस्थिती होती?
गेल्या वर्षी माल जास्त निघाला पण भाव नव्हता.
भाव नव्हता. मग गेल्या वर्षी काय पडतळ लागली का नाही?
थोडीफार लागली होती.
या वर्षी लागल का नाही? काय एवढा भाव आहे?
लागेल, थोडीफार लागेल.
थोडीफार लागल.
लागली तर लागेल, असा भाव उतरायला ती पण लागणार नाही.
भाव असा उतरत गेला तर अवघड परिस्थिती निर्माण होणार आहे.
एक दिवसाला हजाराने भाव कमी होणार कुठला माहिती?
हा. नमस्कार मामा.
नमस्कार, बोला.
कशी गेली चिंगळी?
100 रुपये.
म्हणजे 1 रुपया किलो गेली?
1 रुपया किलो गेले.
100 रुपयाला क्विंटल.
100 रुपया क्विंटल गेले.
मला सांगा, ही एक जी चिंगळी आहे, ही बाया ह्या चिंगळी कांदा किती पोत चिरतात येळात?
आईला तर जरा जरा दोन पिशव्या देते.
आणि हाजरी किती आहे?
300 रुपये हजरी त्यांना.
बर, मग आणि भाडं किती झालं?
भाडं 30 रुपये एका पिशवीला.
बर.
दोन पिशव्या 60 रुपये भाडं.
60 रुपये भाडं.
300 रुपये
आणि 300 रुपये, 360 रुपये. आणि आले किती? 200.
200 रुपये.
म्हणजे किती लॉस झाला आज?
500-600 रुपये.
160 रुपये, बरोबर आहे का?
हां,
म्हणजे चिंगळी कांद्यामध्ये आज जवळजवळ तुम्हाला 160 रुपयाचा आज घाटा झाला आहे.
जास्त झाला. हां
म्हणजे आज मार्केटच चिंगळी कांद्यासुद्धा भयंकर उतरलंय.
हां, लोक हजारानं कमी व्हायला वरती दररोज कालच्या आजच्या फरक आहे.
हां, नाही, चिंगळी कांद्याला म्हणजे किंवा जी थोडं डाव आहे त्याचं भयंकर म्हणजे पाडून मागा लागली.
हां हां, पाडून मागा त्याला घेत ह्या तयार राहील त्याला.
म्हणजे आज हा तर आवक म्हणजे एकूण महाराष्ट्रामध्ये आवक वाढल्यामुळं अशी परिस्थिती निर्माण झाली असल्याचं बरेचसे व्यापारी सांगतात.
आवक आवक नाही. हां, आवक आवक नाही ती काय.
हा, तुम्हाला काय वाटतंय? अजून आपल्या मार्केटमध्ये नाही, परंतु मागणी जी आहे त्या मागणी एकूण जी टोटल देशांतर्गत जी मागणी आहे त्या मागणीच्या पटीत कांद्याचं म्हणजे आवक जास्त दाखवा लागली या आठवड्यात, त्याच्यामुळं मार्केट पडले असं व्यापारी सांगतात.
हां हां हां, आवक जास्त आहे म्हणते. व्यापारी काय काय बी सांगते, व्यापारी सांगायला काय तर काय बी सांगते ग.
नाही, शेवटी कसं आहे माहिती आहे का, लेवल धरून.
व्यापारी काय बी मनाने बोलते ते उगाच भाव आला नाही केला.
बरं, अजून दुसरा कुठला कांदा आहे तुमचा?
दुसरं एक
मला सांगा आता, इतका रेट तुमचा उत्पन्न खर्च सुद्धा निघे नाही.
काय खर्चच काहीच निघाला नाही माझा ना, बाराबारी सुद्धा झालं नाही काय आगलोटा सगळी माझ्या सगळी.
हा, मग काय बराबरी सुद्धा नाही. हा, एकूण तुम्ही किती कांदा केला होता यावर्षी?
कांदा 3 एकर होता.
बरं, मग 3 एकरात किती बॅगा निघाले
3 एकरात बाकी 80-90 पिशा लय झाला.
फक्त?
सगळं पावसानं घालवलं, काहीच राहिलं ना त्याला.
बर, मग खर्च किती झालाय? खर्च किती झाला?
खर्च 1 लाखाच्या पुढून खर्च आहे.
बरं, आणि पैसे किती जमा व्हायला लागलेत मग आता?
पैसे आता होता 50, 60, 60-70 हजार रुपये झाले.
मग 30 एक हजार तर तोटाच आहे.
30,000 जवळ 40, 30-40 हजार रुपये तोटा झालेला अगोदर.
मग आता शासनाकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
शासनाकडून का आम्हाला आता आणून द्यावी अशी इच्छा आमची.
अनुदान मिळावं, प्रति क्विंटल किती अनुदान मिळावं वाटते?
500 ते 600 रुपये क्विंटल असं मिळावं.
म्हणजे या शासनानं प्रति क्विंटल एक 500 रुपये तर अनुदान दिलं तर कुठंतरी या पुढच्या काळात असंच भाव जर पडले तर शेतकऱ्याला आधार लागल.
हां, 600, 500, 7 काय तर द्यावं अनुदान काय देवा जाव. हां, आधार भेटले जरा काय तरी.
हां, तुमचं नाव काय?
शुक्राचार्य दत्त जाधव, देवकुरुळी, देवकुरुळी, तुळजापूर,
गाव, तालुका, म्हणजे उस्मानाबाद जिल्हा.
जिल्हा धाराशिव जिल्हा.
हां, तर मित्र हे होते उस्मानाबाद जिल्ह्यातील शेतकरी की ज्यांनी सध्या त्यांचा 1 रुपये दरानं कांदा विकलाय. जवळजवळ त्यांचा आज लॉस झालाय 50%, उत्पन्न खर्च सुद्धा निघालेला नाही. त्यामुळे त्यांनी शासनाकडे मागणी केली की प्रति क्विंटल 500 रुपये तरी शासनानं अनुदान कांदा उत्पादकांना द्यावं आणि असाच दर पडत गेला तर शेतकरी आणखी रसातळाला जाणार आहे. तर शासनाने देखील या गोष्टीची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी या उस्मानाबाद जिल्ह्यातील शेतकरी करत आहेत.
बोलो 33.5, 33, 35, 35,
40, 41.5, 42 रुपये, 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 बोलो 42 रुपये, बोलो 42 रुपये, जाने 42 रुपये, जाने 42, जाने क्या 42 रुपये, जाने क्या
42 per kg. 42 per kg.
34.5 जाने क्या ओ 34.5 जाने 34.5 रुपये करो तुम्हाला 34.5 रुपये करा.
34.5 per kg. 34 रुपये किलो.
साडे जे म्हणते ते फोडून दाखव. 39.5 फोड, 39.5, 4000 रुपये जाने 4000 रुपये, 4000 रुपये. 41.5, 41.5, 42, बोलो 42, जाने 42, जाने 42, 42.
42, 42 rupees per kg, 42 रुपये किलो.
2500, 2500, 2500 रुपये सुलेमान. हा, 2550 सुलेमान.
2500, 2425, 2425, 240. नमस्कार मामा, कशी गेली चिंगळी?
1600.
हा.
1600.
हे कसा गेला?
2425.
2425. आणि हा?
3000 रुपये.
3000 रुपये. हा कसा गेला?
3400 रुपये.
3400 रुपये. आज तुम्ही किती नमुनेच कांदा आणलेत? म्हणजे तुम्ही निवडी केले त्या किती, जवळजवळ चार निवडी केलेत ना?
चार वक्कल हा.
बर, सर्वसाधारण तुम्ही प्रत्येक निवड हातात धरून सगळ्यांचे दर सांगितलेत. तर आज जो दर मिळाला आहे त्या दराबद्दल तुम्ही समाधानी आहे की नाही?
समाधान नाही ना, कालच्यापेक्षा मार्केट डाऊन झाले आज.
कालच्यापेक्षा आज भयंकर मार्केट डाऊन झालं.
कमी झाले.
1000 कमी झाले. तुमचं नाव काय?
उत्तरेश्वर अडसुळे.
मुक्काम पोस्ट?
सुंबा, तालुका जिल्हा धाराशिव.
मुक्काम पोस्ट?
सुंबा.
सुंबा.
हां.
तालुका?
धाराशिव.
हां हां धाराशिव म्हणजे ते की उस्मानाबाद?
उस्मान धार, हां.
हां. तालुका तालुका आहे का जिल्हा आहे की ना?
दोन्ही बी.
तालुका जिल्हा तुमचं म्हणजे तेच आहे.
हो.
यावर्षी किती केला होता कांदा तुम्ही?
एकरभर.
बरं, एकरात किती गोण्या निघाल्या?
70.
फक्त 70?
हां.
म्हणजे काय पावसाचा फटका बसला का का रोगराईचा?
पावसाचा काही परिणाम झाला ना.
पावसामुळं ॲव्हरेज 50% घटले.
हो.
बरं, सर्वसाधारण खर्च किती झाला यावर्षी?
30-35 हजार रुपये एकरी सर, 40पर्यंत आहे ना.
40 एक हजार खर्च झालाय.
एकरी.
बर, मग आज सर्वसाधारण सगळाच माल घेऊन आला तुम्ही?
हो, टोटल.
बर, मग आज किती पट्टी येईल सर? किती पिशवी आणले त्या?
71.
71 पिशवीची अंदाजे पट्टी?
60-65 हजार येईल.
60-65 हजार आणि खर्च झालाय 40,000.
40,000.
बरं.
हां.
मला सांगा, सुरुवातीला जी तुम्ही कांद्याची लागण केलेली आहे त्यामध्ये डायरेक्ट पेरणी केली का रोपं टाकून लागण केली आहे?
रोपं टाकून लागेल ते.
वाफ्यावर लागण केली.
हो.
बर, मग त्यामुळं तुमचा खर्च जास्तीचा झालेला आहे.
जास्त, हां, खर्च जास्त.
मग पहिल्यांदा काय तणनाशक फवारलं का खुरपणी केली?
पहिल्यांदा तणनाशक, दुसऱ्यांदा खुरपण.
किती खुरपण झाली?
खुरपण एक झालं, एक तणनाशक.
दोन. कांद्यावर काय रोगराई?
सारखा स्वतः 8-2 दिवसाला, 3 दिवसाला करपा सारखं चालू होतं.
बर, मग किती फवारण्या केल्या साधारणपणे?
तर 10 फवारण्या झाल्या असत्या आता.
बर, म्हणजे काय विशेष कुठले रोग आले होते?
करप्याची जास्त.
बर, करप्यावर काय घेता तुम्ही?
काय आपलं हे
हं?
कॅब्रा टॉप.
अजून?
नेटिव्ह.
हां.
हां.
मग कांद्याची साईज तुमच्या थोडीशी म्हणजे कमी आहे.
हां.
त्याच्यासाठी काय प्रयत्न केले नाहीत का तुम्ही? साईज वाढ काय रानाच म्हणजे तुमच्या निचरा होणार आहे का? कसं आहे रान?
होणार नाही, पण थोडं पाणी लागलं होतं.
रानामध्ये पाणी लागते तुमच्या?
हां.
हां हां.
052 5234 फवारला आहे.
हां.
बोरान फवारलं होतं.
पण रानालाच पाणी लागलं.
हां.
त्यामुळे साईज म्हणावी तशी आलेली नाही. मग सोलापूर मार्केटबद्दल काय वाटते?
काय यंदा आज भाव पडलेत ना, त्याच्यामुळे थोडी नाराजगी आहे.
हां, मग आता असंच जर उत्पादन खर्च नाही निघाला तर मग सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
अनुदान देव थोडं भाव.
हां, सरकारनं तुम्हाला प्रति क्विंटल एक 500 हजार अनुदान दिलं पाहिजे.
रुपये देवे. दिलं पाहिजे.
तर तुम्ही तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला म्हणजे काय आव्हान कराल?
नाही ना. अनुदान देवं, काय तर शेतकऱ्याला मदत करावी.
आता या भाजप सरकारनं सध्या जे नाफेडच्या माध्यमातून शासनानं कांदा खरेदी केला आणि बाजारात आणला, त्यामुळं खरं तर हे भाव पडलेले आहेत.
हो.
त्यामुळं आता सरकारनं म्हणजे भूमिका घेऊन शेतकऱ्याला मदतीचा हात दिला पाहिजे अशी अपेक्षा मित्रांनो उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्या 89 मराठी बरोबर व्यक्त केली आहे.
दिला पाहिजे.
तुम्ही 89 मराठीशी बातचीत केली त्याबद्दल मी आपला हार्दिक अभिनंदन करतो आणि तुमच्या या कष्टाला असंच फळ मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.